नमस्कार. उद्याचा महाराष्ट्र परिवर्तनाचा वाटसरू न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. माजी आमदाराच्या इस्टेटीची चौकशी करा, आजच्या व्हिडिओचं हेडिंग आहे. याचं कारण असं आहे की साधारणतः तुम्हाला सांगतो, मी नववी दहावीला असताना घरामध्ये अशी पद्धत होती जुनी की तुळयांवर ते सुविचार लिहायचा. तर मी असं तुळयांवरती सुविचार लिहित होतो. तर माझे वडील आले आणि त्यांनी खडू घेतला आणि एका तुळईच्या म्हणजे लगावरती लिहिलं, माजी आमदाराच्या इस्टेटीची चौकशी करा. वडील चौथी शिकलेले, जुनी चौथी म्हणजे. तर ते वाक्य मी बरेच म्हणजे त्यावेळेस सुद्धा मला कळत होतं आणि ते वाक्य मी बरेच वर्ष जपून ठेवलं होतं, साधारणतः वीस वर्ष तरी. आणि ते मी लोकांना दाखवायचो की हे माझ्या वडिलांनी लिहिलेलं आहे, माजी आमदाराच्या इस्टेटीची चौकशी. सगळ्या आमदारांकडे आज मितीला महाराष्ट्रातल्या साधारणतः आमदार असू द्या, खासदार असू द्या, नगरसेवक असू द्या, बरं का, हे गुंडाळ लोक इथं, किंवा तुम्हाला सांगतो class one class two officer असू द्या, कमिशनर वगैरे असतात ना ही लोक मोठी मोठी, ह्या सगळ्यांच्या प्रॉपर्टी ह्या हजार कोटीच्या घरात असतात, लक्षात ठेवा. हे दाखवत नाही त्यांचं नातं गोतं, कुत्र्याच्या नावावर सुद्धा संपत्ती करतात ही लोक अशी येतं. बरेच वर्षापूर्वी कुत्र्याच्या नावावर संपत्ती होती, साधारणतः इंदिरा गांधींच्या काळात एक बातमी होती. सांगायचा मुद्दा काय आहे माहिती का, की माजी आमदाराच्या इस्टेटीची चौकशी करा, एस I T नेमा, सी बी I लावा, ईडी लावा आणि प्रत्येक राजकारणाशी संबंधित सगळ्या लोकांच्या प्रॉपर्ट्याची चौकशी करा आणि सगळ्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करा. तुम्ही विचार करा, ज्या आमदाराक इलेक्शनचा फॉर्म भरायला पैसे नव्हते असं ते बरेचसे सांगतात, त्यांच्याकडं पाच वर्षामध्ये पाचशे कोटी, पाच वर्षामध्ये हजार कोटी, पाच वर्षामध्ये दोन हजार कोटीची प्रॉपर्टी येते कुठून? पाच वर्षाची टर्म संपली की त्या आमदाराच्या इस्टेटीची चौकशी करायची. त्याला पगार तीन साडेतीन चार लाख रुपये आहे, त्याचा खर्च दोन अडीच लाख रुपये आहे, तर त्यांनी जर महिन्याला बचत केली लाखभर रुपयाची तर बारा पंचे साठ लाख त्याच्याकडे असायला पाहिजे. पाच वर्षानंतर जास्तीत जास्त एक कोटी रुपये असायला पाहिजेत, तसे साठच लाख पाहिजेत. तर त्याच्यापेक्षा जास्त प्रॉपर्टी जर निघाली तर त्याची प्रॉपर्टी जप्त करण्यात यावी, तिचे निलाव करण्यात यावेत आणि ते समाजा समाजाचे आहेत ना, ते पैसेच समाजाचे आहेत मुळात, लक्षात ठेवा.
ह्यांच्या ज्या प्रॉपर्ट्या उभ्या राहतात ना, हजार पाचशे पाच हजार आणि दहा हजार कोटीच्या लाख लाख कोटींच्या प्रॉपर्टी आहेत, लक्षात ठेवा. तुम्ही कल्पना करणार नाहीये. एका एका आमदाराकडं, खासदाराकडं, या नगरसेवकाकडे, मंत्र्यांकडनं साधारणतः तुम्हाला सांगतो मी, जमिनी तीनशे पाचशे दोनशे हजार एकर ह्याच्या त्याच्या नावावरती घेऊन ठेवल्यात. हे सगळी ग्रामीण भाग सगळ्या यांनी खरेदी केलेला आहे. ह्यांचे गुंडापुंडांची नावं इथं लक्षात ठेवा. आणि ह्याच्यावरती अंकुश राहिलाच पाहिजे. सर्वसामान्य माणूस जिथं त्याच्या हजारो पिढ्यांनी जेवलेले आहेत, ज्यांच्या हजारो पिढ्या जगवल्या, अशी शेती ह्या आमदार खासदारांनी खरेदी करून कित्येक वंश नामशेष झालेत, लक्षात ठेवा. कित्येक वंश नामशेष झाले. सगळ्या राजकारण्यांनी एक चंग बांधलेला आहे, सत्तेत जायचं. एकदम मुळात ही गुंडाळ लोक आहेत सगळी. हे म्हणजे यांच्यावर जेवढे केवढे एस I T नेमून बरं का, ह्यांच्या मागं C D E B I C B I वगैरे लावून ह्यांच्या चौकशा करा. ह्यांनी किती जमिनी खरेदी केल्या, ह्यांच्या प्रॉपर्टी आल्या कुठून, त्यानंतर पाच वर्षानंतर एक कोटीपेक्षा जास्त प्रॉपर्टी निघाली तर त्याचा निलाव करा, लक्षात ठेवा. ह्यांनी किती गुन्हे केले, किती महिलांचे विनयभंग केले आणि किती बलात्कार केले, लक्षात ठेवा. हे पण काढा. कारण काय, हे सगळे जे जेवढं गुन्हेगारी क्षेत्र जेवढं आहे, गुन्हा हा शब्द ज्या वाक्याला लागतो, ज्या घटनेला लागतो गुन्हा, हे सगळे राजकारण्यांची कटकारस्थानं आहेत, एवढंच तुम्हाला सांगतो. आज महाराष्ट्रातले सगळे आमदार हे करोडपती आहेत आणि हे केवळ ह्या लोकांच्या जीवांवरती आणि लोकांची लुटालूट केल्यामुळे आहेत. त्यामुळं माझी आजी सगळ्या आमदारांच्या इस्टेटीची चौकशी करा, त्यांच्या मागं ससेमिरा लावा, त्यांच्या जमिनी, त्यांच्या प्रॉपर्ट्या सगळ्या जप्त करा आणि सरकार जमा करा किंवा ज्यांची असेल त्यांना देऊन टाका.